Maharashtra book of records तर्फे रत्नागिरीच्या प्रतिभावंत महिलांचा भव्य सन्मान सोहळा. रत्नागिरीमध्ये प्रथमच महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्स पुरस्काराचे दिमाखदार आयोजन. जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर तीन मार्च रोजी Maharashtra Book of records, हर घर रोजगार व times of Pune यांच्या संयुक्त विद्यमानाने रत्नागिरीमध्ये प्रथमच कला, क्रीडा, औद्योगिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तीस प्रतिभावंत महिलांना महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्सतर्फे वुमन अचिव्हर अवॉर्ड या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पूजा जाधव, रशिदा गोधड, साक्षी कुमठेकर, सोनल प्रभुलकर, शिल्पा सुर्वे, निलेखा नाईक, स्मिता पावसकर, डॉक्टर वेदांती सावंत, नेहा माने, जैबुनिसा बंदरकर, अंजली इंदुरकर, पल्लवी माने, वैदेही कदम, स्नेहल पावरी, डॉक्टर वंदना साटम, ममता राणे, ॲडव्होकेट निलोफर खान, पद्मजा खटावकर, मिताली भिडे, डॉक्टर श्रद्धा लोटणकर, स्मितल पावसकर, स्वरदा जोशी, डॉक्टर तोरल शिंदे, सोनाली बाईत, डॉक्टर शिल्पा जाधव, तसेच कोविड वॉरियर्स रेश्मा जोशी, रेश्मा राठोड, नीता जोशी, रिजवान शेख यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी अवघ्या चार वर्षाची सर्वात लहान पुरस्कार्थी असलेल्या अन्वी घाटगे ही सर्वांसाठी कुतूहलाचा विषय ठरली. तिने तब्बल एकशे अठ्ठेचाळीस गड किल्ले सर करून अनेक विश्वविक्रम आपल्या नावावर कोरले आहे. तसेच एकशे पस्तीस सन्मानपत्र तिने प्राप्त केले आहेत. तसेच शिक्षण क्षेत्रात आयुष्यभर भरीव कामगिरी केल्याबद्दल जीवनगौरव पुरस्काराने मंदार एज्युकेशनच्या ट्रस्टच्या संचालिका शैलजा राजाराम शिंदे यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन किरणजी सामंत, उद्योजक तथा सदस्य, सिंधुरत्न समृद्ध योजना, महाराष्ट्र शासन, उपाध्यक्ष महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्या हस्ते महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्सचे अध्यक्ष आदम सय्यद, सेक्रेटरी स्नेहा कुलकर्णी, उपाध्यक्ष सतीश राठोड, कार्याध्यक्ष महबूब सय्यद यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. रत्नागिरीतील महिलांच्या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मान होत असल्याने महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी या कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास दैनिक रत्नागिरी टाइम्स आणि गोवा टाइम्सच्या उर्मिलाताई घोसाळकर, कांचन मालगुंडकर, ज्येष्ठ उद्योजक केशवराव इंदुलकर, राहुल पंडित, सतीशराव साळवी, युवा उद्योजक सचिन देसाई यांची विशेष उपस्थिती लाभली.
यावेळी उपस्थित प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉमध्ये कांचन डिजिटलद्वारे पैठणी, थिबा ॲग्रोतर्फे मिक्सर व स्वानंद ज्वेलर्सद्वारे ज्वेलरी सेटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी हर घर रोजगारची टीम शिल्पा जाधव, times of Pune चे पांडुरंग साळुंके, सुदाम येवले यांनी अथक परिश्रम घेतले.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.